बुलढाणा जिल्ह्यात काही दिवसांपासून ग्रामीण भागात शेतकऱ्यांनी खरीप हंगामाची तयारी सुरू केली आहे. शेतात खरीपपूर्व मशागतीला वेग आला आहे. 2 दिवसापूर्वी झालेला अवकाळी पाऊस मशागतीच्या कामासाठी सोयीचा ठरला आहे. खरीप व रब्बी हंगाम नैसर्गिक संकटामुळे हातचे गेले आहेत. त्यात सोयाबीन, कापूस यासह विविध पिकांना कवडीमोल दर मिळाला आहे. पिकाला मातीमोल भाव मिळत असल्याने शेतकऱ्याचे कंबरडे मोडले आहे. त्यानंतर थोडीफार आशा असलेला उन्हाळी हंगामसुद्धा गारपिटीने भुईसपाट झाला होता. उन्हाळी हंगामातील कांदा, गहू, हरभरा यासह विविध पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मात्र आज नाही तर उद्या धरतीमाय भरभरून देईलच या आशेवर शेतकरी तग धरून उभा आहे. अशा बिकट परिस्थितीत शेतकरी कडाक्याच्या उन्हातही जोमाने शेतीच्या कामाला लागला आहे.
मी सुभाष किसन शिंदे, राहणार सागवन, तालुका बुलढाणा, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी असून माझ्याकडे 12 एकर शेती आहे. त्या शेतीमध्ये मी सोयाबीन, उडीद, मूग असे बरेच पिकं घेत असतो. परंतु या पिकात पहिल्यासारखी एवढी काही मार्जिन राहून नाही राहिली, कारण मजुरी, खत, बी याचा खर्च खूप झाला आणि पाणी पाऊस हा वेळेवर येत नसल्यामुळं शेतकऱ्याचं अतोनात म्हणजे कधी एक तर पाणीच पडत नाही, कधी कधी इतका पाणी पडतो की ते सगळं चिपडून जातं. तर शेतकऱ्यांनी करावं तर काय करावं, निसर्ग कसा साथ देतो हे महत्त्वाचं येणाऱ्या काळात पाहावं.
आता सध्या.
पूर्व मशागतीमध्ये तर हे आता पहिले नागाटी झालेली आहे, नंतर कल्टिवेटर झालं, आता हे गाडी कचरे यत्न सुरू आहे, दसकटे यत्न सुरू आहे. हे झाल्याबरोबर लगेच चांगला जर योग्य पाणी पडला तर पेरून टाकू आम्ही.
Loknayak news.